नमस्कार. सात डिसेंबर दोन हजार वीस shabdkode loksatta मधला आपण सोडवूया. पहिलं आडवा शब्द आहे चाकराचा चाकर, म्हणजे दासानुदास येणार, दासानु दास. दाने सुरुवात होते. पहिलं उभं आहे नवरा म्हणजे दादला. आठवा आडवा आहे हिमतुषार म्हणजे दव. साव आलंय दुसरं उभं प्रामाणिक किंवा पतदार मनुष्यासाठी साव. तिसरं उभं जिना शिडी म्हणजे दादर. नववं आडवं धाक दरारा जरब म्हणजे दहशत, दहशत. चौथं उभं दुसऱ्याच्या मताशी आपले मत जुळणे सहमत. अकरावं आडवं सभेच्या कामाला सुरुवात करण्यासाठी लागणारी सदस्य संख्या गणपूर्ती म्हणजे कोरम. पाचवं उभं अगतिक निरुपाय म्हणजे हतबल येणार. पाचवं आडवं कारण नसताना विनाकारण हकनाक, मग हे आलं हकनाक, हे हकनाक आलं आणि ह्याचं उत्तर आलं पाचव्या उभ्याचं हतबल. आता पंधरावं आडवं गरम मसाल्यातील एक पान, सोपं आहे याचं उत्तर तमालपत्र, तमालपत्र. बारावं आडवं प्रवाशांना वाहून नेणारे स्वयंचलित वाहन, बने सुरुवात बस. तेरावं उभं बेचव पचपचीत अळणी सपक. सहावं उभं नाने सुरुवात होते नर्तन नृत्य म्हणजे नाच. दहावं आडवं रुची गोडी म्हणजे चव. कवने सुरुवात होते सातव्या उभ्या शब्दाची. सातवा उभा आहे कृत्रिम दातांची पंक्ती म्हणजे कवळी. तर हे उजवा कोपरा सोडून झालेला आहे. आता सोळावं उभं पाहूया. सोळावं उभं आहे मनुष्य माणूस म्हणजे मानव. एकविसावं आडवं खा खा खाण्याची अनावर इच्छा म्हणजे वख वख येणार, वख वख. बावीसावं उभं रोजखरड्यावरील पक्क्या रकमा खातेवारी लिहिण्याची वही खतावणी येणार.
खतावणी. अठ्ठावीसावं आडवं पाहूया. अठ्ठावीस आडवं शीड कारागिराचे हत्यार. शीड काता कारागिराचे हत्यार म्हणजे अवजार. ख ने सुरुवात होते. तेविसावं उभ्याचे ते ख्याली खुशाली हाल हवाल म्हणजे खबरबात. तेहतीसावं आडवं कल्याण फायदा म्हणजे हित. एकतीसावं आडवं उद्यान उपवन म्हणजे बाग. सव्वीसावं आडवं शक्ती ताकद म्हणजे बळ किंवा बल, बळ लिहूया आपण. आता एकोणीसावं उभं मान सन्मान आदर सत्कार, मान मरा तब येणार. चोवीसावं आडवं बघूया. चोवीसावं आडवं गरीब लाचार म्हणजे दीन, दीन. मग एकोणीसावं उभं येणार मान मरा तब. चोवीस चौतीसावं आडवं अंकुर डीर म्हणजे कोंब. एकोणतीसावं आडवं एक सफेद रंगाचे रत्न हिरा. आता अठ्ठावीसावं उभं अ ने सुरुवात होते कैद अटक. तिसावं आडवं वाटप विभागणी म्हणजे वाटणी. तिसावं उभं वात हवा म्हणजे वारा. बत्तीसावं आडवं चाळ खोल्यांची रांग बराक. अठरावं उभं संसार. सतरावं आडवं अतिशय मोठा लाभ. सतरावं उभं वेलींचा मांडव लता मंडप येणार. मग हे लखलाभ येणार, अतिशय मोठा लाभ म्हणजे लखलाभ. संसार म्हणजे भव आलं. अठरावं उभं. हे सतरावं उभं वेलींचा मांडव म्हणजे लता मंडप.
पंचवीसावं आडवं पांढऱ्या रुईचे झाड म्हणजे मंदार. चौदावं उभं पाहूया. रक्षणकर्ता रक्षक राखणदार येणार, राखणदार. सत्तावीसावं आडवं डर आलंय आणि विसावं आडवं ताण आलंय. विसावं आडवं बघूया. दबाव दडपण म्हणजे ताण, बरोबर आहे. आणि सत्तावीसावं आडवं भीती भय म्हणजे डर, बरोबर आहे. चौदावं आडवं ढीक खच सडा म्हणजे रास. आणि हे अकरावं उभं एक प्रकारचा रेशमाचा किडा कोसला आलाय, हे मला माहिती नव्हतं, तर इथे रास आल्यामुळे हा शब्द कोसला झाला आहे. इतर सर्व शब्द सोडून झालेले आहेत. तर हे shabdkode आपलं पूर्ण झालेलं आहे. धन्यवाद.